माझ्या बहिणीच्या सासूबाईंनी गावावरून येताना तिच्याजवळ कच्चा फणस दिलेला आहे, तर आपण बनवणार आहोत कच्च्या फणसाची भाजी. फणस कापण्यापासून भाजी कशी बनवायची सर्व डिटेल रेसिपी सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हा कच्चा फणस घेतलेला आहे. फणस कापायच्या आधी आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे. पूर्ण फणसामध्ये भरपूर चीक असतो, तो चीक सहजासहजी निघत नाही, म्हणून आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे. आणि ज्या सुरीने कापायचं आहे त्या सुरीला पण भरपूर तेल लावायचं आणि सुरी धारदार घ्यायची. तुम्ही बघू शकता लगेचच चीक निघायला सुरुवात झालेली आहे. इथे मी अर्ध्या फणसाचीच भाजी बनवणार आहे, त्यामुळे हा अर्धा फणस मी हा बाजूला ठेवून देते. आणि या फणसाचा देठाकडचा भाग पण आपण कापून घेऊयात. आता ह्याचे चार तुकडे करून घेते. तुम्ही असे गोल पण तुकडे करून घेऊ शकता. भाजी बनवण्यापेक्षा फणस कापणं हेच सर्वात जास्त अवघड काम आहे. परत ह्याचे आपण दोन दोन तुकडे करून घेऊया. आता ह्या फणसाचे तुकडे मी स्वच्छ धुवून घेते. फणसाचे हे तुकडे मी धुवून घेतलेत आणि हात हात कोरड्या कपड्याने पुसून घेतला आणि परत तेल लावून हा जो वरचा भाग आहे फणसाचा तो काढायचा आहे. तुम्ही डायरेक्ट उकडल्यानंतर सुद्धा काढू शकता. मला सवय आहे म्हणून मी असं हातावर काढते. तुम्ही असं डाय खाली चॉपरवर ठेवून का काढा, तुम्हाला जर प्रॅक्टिस नसेल तर. मधला भाग पण जर जास्त जाड असेल तर तो पण तुम्ही काढू शकता. आपल्याला भाजीसाठी हा मधला भाग जो पिकल्यावर गरे तयार होतात तो घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी या फणसाच्या तुकड्यांचा वरचा भाग काढून घेतलेला आहे आणि मधला पण जो कडक भाग आहे जेवढा तेवढा काढून घेतलेला आहे. जसं आपण बटाटे उकडतो तसं कुकरमध्ये थोडं ग्लासभर पाणी टाकून उकडून घ्यायचे आहेत. मी आता हे कुकरला लावून दोन ते तीन शिट्ट्या काढून घेते.
कुकरच्या तीन शिट्ट्या करून हे मी फणसाचे तुकडे शिजवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता तीन शिट्ट्यांमध्ये छान असे मऊ फणस शिजलेला आहे. आता हे आपण हाताने पण असं मोकळं करून घेऊ शकतो किंवा हे मी अद्रक चेचायचं आहे त्याने मी हे आता असं मॅश करून घेते. चांगलं शिजलं तर ते हाताने पण हो होतं एकदम. अशा प्रकारे हे मी पूर्ण स्मॅश करून घेते. जास्त एकदम लगदा करायचा नाही. चेचून झाल्यावर मी थोडासा हाताने हा पूर्ण असा मोकळा करून घेतलेला आहे. यातल्या बिया जर जास्त जून असतील तर तुम्ही काढू शकता. ह्या मी घेतलेल्या फणसातल्या बिया एकदम अशा कवळ्या आहेत, त्यामुळे मी ठेवलेल्या आहेत. आता आपण भाजी बनवायला घेऊयात. इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतलेली आहे. त्यात आपल्याला घ्यायचं आहे दोन टेबलस्पून तेल. ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यात घालायचे अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, पाव चमचा हिंग घालायचा आहे. जिरं चांगलं फुललेलं आहे. यात आता आपण घालूया या दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी सोलून बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही टेचून पण घालू शकता. लसूण चांगला परतून घेऊयात. लसूण परतून झाल्यावर त्यात घालायचा आहे एक मोठा कांदा बारीक चिरलेला. कांदा आणि लसूण आपल्याला गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. एकदम सोपी पद्धत मी फणसाच्या भाजीची सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. कांदा छान असा गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. या फोडणीत आता आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर अशी फोडणीत घातली की भाजीला छान अशी चव येते. त्यात आता घालूयात आपण पाव चमचा हळद, दोन चमचे हा आमचा घाटी मसाला आहे तो घालते मी. तुमच्याकडे जो तुम्ही वापरत असाल तो घालू शकता. आणि जर तुम्ही फक्त लाल तिखट घातलं तर तुम्ही थोडासा गरम मसाला पण त्याच्यात ॲड करू शकता. घालायचे चवीनुसार मीठ. मसाले थोडे परतून घेऊयात आणि आपण हा शिजवून घेतलेला फणस घालूया, कच्चा फणस, आणि सर्व मसाल्यांबरोबर चांगला परतून घेऊयात.
काही जण चणे पण घालतात किंवा शेंगदाणे पण तुम्ही फणसाबरोबर शेंगदाणे पण उकडून घेऊ शकता आणि त्याच्यासोबत घालू शकता. मी एकदम साधी अशी भाजी केलेली आहे. तर हे छान आपलं असं परतून झालंय. थोडंसं आपण त्यावर पाण्याचा हपका मारूया आणि तीन मिनिटं मंद गॅसवर ही भाजी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. भाजी आपली झालेली आहे. फणस आपण आधीच शिजवून घेतलेला होता. तर एकदा चांगले मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घालून गॅस बंद करूया आणि मिक्स करून घेऊया. आपली फणसाची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही कच्च्या फणसाची भाजी कशी बनवता ते पण मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.